मित्रांनो, आपण बघताय माझ्या पाठीमागे बॅनर लागलेला आहे, सूरज काटे हॉर्स फार्म चेतकची पुण्य. आज आपण आलेलो आहे सातारा कोडोली येथे. त्यांच्या इथं घोडे पण आहेत पूर्वीपासून आणि बैल पण आहेत आजच्या शर्यतीची. आज बघूया आपण किती वर्षापासून ते नाद करतायत आणि कोणकोणती बैल आणि कोणकोणती नामांकित घोडे आहेत. चला, नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, हे सूरज काटे आहेत. परिचय सांगा पहिला.
नमस्कार. नमस्कार, मी सूरज काटे, कोडोली ग्रामपंचायत सदस्य कोडोली.
आता बाहेर आपण बघितला बॅनर, तुम्ही घोड्याचा बॅनर लावलेला आहे.
सर, ते काय आहे की आपलं हे काय आपलं हॉर्स फार्म आहे. तर म्हणजे बैलगाडी क्षेत्राच्या आधी आपल्याला हा नाद आहे, म्हणजे आपलं काय आपलं घोड्याचा. तर ते आपलं सूरज काटे हॉर्स फार्मच्या नावाने ते आपलं हे चालतं, फार्म चालतं. ते आपल्या लग्नामध्ये आपले असतात घोडे, त्याच्यावरती ते आहे.
आता कुठली कुठली बैल आणि घोडे आहेत ते पण बघूया, चला की. मित्रांनो बघा, इथं इथं सगळ्या ढाली वगैरे लावलेल्या आहेत. प्रथम क्रमांक ही कुठल्या मैदानातले?
ते हे कटावरचा एक नंबर केलेला आहे. त्याच्या अलीकडे आहे ते आपलं कोरेगावचं महाराष्ट्र केसरी होतं मैदान आदतचं, तिथं आपण 4 नंबर केलेला. त्याच्या खाली आता ह्याला आपण धुळोबाला 2 नंबर केलेला आहे. तर त्या अलीकडं ह्याचा आपलं मायनेचा एक नंबर केलेला होता. त्याच्या खाली ती ह्याचं आपलं एसकळचं हे आहे ते आपण 2 नंबर केलेला आहे.
दोन नंबर. तुम्ही तिथं बाहेर पण चेतकचा फोटो बघितला घोड्याचा, सगळीकडे फोटो आहे. त्या घोड्याचं काय वैशिष्ट्य आहे? काय सगळीकडे फोटो लावले.
म्हणजे आपण आता सूरज काटे हे जे नाव झालं ते आपलं ह्याच्यामुळे झालं आहे, चेतक घोड्यामुळे. त्या काय म्हणजे आपल्या आयुष्याला एखादं म्हणतो ना आपण कलाटणी देणारा एक हे असतो घटक असतो, तसं माझ्या आयुष्याला तो घोडा आहे की बाबा काय ना त्या घोड्यामुळे आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रभर आपलं नाव झालेलं आहे.
मित्रांनो बघा, इथं फोटो वगैरे त्यांनी लावलेले आहेत. एकदम नामांकित घोड्या आणि खरंच त्यांना घोड्याचा नाद भरपूर दिसतोय, कारण बॅनर बघितलं ना समजून येते की त्यांना नाद किती असेल. इकडं पण बक्षिस लावलेले आहेत. हे हे आपल्या बैलांनी जिंकलेले आहेत ना, चेतक आणि बादल. मित्रांनो बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांनी इथं मूर्ती स्थापन केलेली आहे आणि त्या सोबत लावलेले आहेत. इकडं घोडे पण आहेत, ही पण बघूया चला. इथं एक नंबर तुम्ही सिस्टीम एक नंबर केली बरं का.
इकडं बैल आहेत बघा. त्याचं काय नाव आहे वासराचं?
सर्ज आत्ता घेतलेला आहे. सांगोल्यात हा खोंड आणलेला आहे. हा पण आत्ता म्हणजे चांगलं पळतो. आत्ता एक पाच सहा फेऱ्या झाल्यात, पण चांगला पळतोय खोंड.
इकडं पण बैल आहे ते पण बघूया. त्याचं काय नाव?
हा चित्तर.
चित्तर.
हा, हाच आपला मेन जे आपल्या बैलगाडी क्षेत्रात जो आपला नाद लागला ते आपल्या ह्याच्यामुळेच लागला.
आणि ती पलीकडे आहे ती वासरू?
तो ह्या बारका चित्तर आहे. तो बारका चित्तर म्हणजे आत्ता चांगलाच पळतो, जाईल तिकडे आपलं गट तर काढतोय. नशिबानं अजून काय राहिलं नाही कुठं, पण ज्यावेळेस आपलं गट सेमी आपल्याला मधनं लागेल त्यावेळेस 100% तर आता राहणारच आहे.
आता इकडं बॅनर लावलेत तुम्ही, हे कुठल्या कुठल्या बैलांचे बॅनर आहेत?
हा पाखरे, तो आता आपल्याकडेच होता. तो आता बीडमध्ये ते त्यानं चांगल्या गाड्या मारलेल्या आहे, म्हणजे अगदी चांगल्या गटात होता तो. अर्जुन पिस्टनच्या बहुतेक तो होता गटात. म्हणजे असं आपल्या चांगल्या गाड्या त्यांनी मारलेल्या. आणि ते काय चित्तर तो आदतपणात आपलं सोनारपाडावर आपलं घातलेला. म्हणजे आदतपणातला ह्याचा काळ लय वेगळा होता की आदतपणात त्यांना आजपर्यंत अगदी म्हणजे क्वचित एका शर्यत त्याची गेली असेल, नाहीतर असा बिनजोडला अजून त्याला हेच नाही, मारच नाही अजून पण कधी.
मित्रांनो, इकडं पण बॅनर आहे ती. हे असं बॅनर ज्यावेळेस आपण बघत असतो त्यावेळेस खरंच मन आहे ना एकदम समाधान वाटतं. असं बघितलं ना सगळी चारी बाजूला की माणसानं बैलगाडी क्षेत्रात येऊन काय कमावलं, तर हे अशी फोटो दिसते, ही लोक, ही बैल, ही सगळी तुमचा तिथं फोटो आहे. ह्या गोष्टी बघितल्या की बैलगाडी क्षेत्र काय ते समजतंय.
बैलगाडी क्षेत्रात तसा म्हणजे आता हा आपला बैल आहे नाही तर चित्तरला म्हणजे आजपर्यंत आपण आता बिनजोडला सगळी अशा टॉपची बैल टाकली. आता काल्याचा भांड्या असू द्या, आपल्या विवेक पाटलांचा किंवा हे आपला अक्षय मोरेंचा बलमा असू द्या, परत हे आपलं सोन्या असू द्या, म्हणजे जेवढे त्यावेळेस आपल्या टॉपला होते आदतला त्या असं सगळी बैल टाकली. पण जसं आता हे अड्डा सुरू झाल्यापासून त्याला असं हे आपलं मोठा बैल का अजून आपण थोडक्यात आपण स्वतः आपणच टाकू शकलो नाही, कारण काय बिनजोडला माणसं बैल देते ती, पण मैदानाला म्हटलं की म्हणजे नाही होत ते आपलं एवढं नियोजन. पण एक केलं ह्या बैलानं, ज्या ज्या वेळेस त्याला असं आपलं त्याला तोंड काढून पाडणार ज्यावेळेस बैल असेल त्यावेळेस त्याने चांगल्याच गाड्या मारलेल्या आहेत त्या. कारण मायणीला सगळी होती असं दिग्गज होते सगळे, ज्यांचं नाव गाव आहे, जे एक नंबरात पळतात ते होते. पण मानेल ते नाव असं आपलं दुसरं वासरू होतं ह्यांचं काय आपलं पार्वती ज्वेलरवाल्यांचं, तर त्यानं दुसरं वासरू घेऊन तिथे एक नंबर केलेला मायणीत. म्हणजे त्याला ज्यावेळेस एका तोंड काढून पाळायला बघेल ते 100% हात म्हणजे त्याला असं आपण तोंड काढून देतच नाही, पण हात तिथं म्हणजे असं काय ना काय 100% हे करतो, घडवत असतो.
कुठून घेतलेलं हो चित्तर?
चित्तर हा अनवडीतला आहे. अनवडी हे आपलं प्रशांत ड्रायव्हर आहे तिथं. ती त्यांनी आपलं माळशिरसवरून आणलं ते इथलं वासरू, तर तिथून आपण आणलेला होता.
आता त्याकडे बघितल्यावर काय वाटलं तुम्हाला लहानपणी? आता ते मोठा झालाय, पण लहानपणी काय बघून त्याला घेतलेलं?
नाही, लहानपणी बघ त्याचा पाराच बघितलेला, कारण त्याचं घेताना जे होतं किंवा काय ना हे असाल पळेल बिळेल हा हिशोबच नव्हता. फक्त त्याचा ना पारा एवढा होता की काय ना त्याच्या बघितल्यानंतर माणसाला कळतोय हा म्हणजे जास्त पळेल म्हणून. नाहीतर एखादा असा फोटो आहे ना कोणच त्याला म्हणजे असा पसंत करणार नव्हता की काय ना हा बैल एखादा घडल पुढं किंवा असा चांगलं होईल.
मित्रांनो, वासरू पण आहे त्यांच्या इथं जातीवंत, ती वासरू पण दाखवा. ह्या वासरात काय बघितलेलं? आता ह्या वासराकडे बघितलं ना तर मित्रांनो एका बैलाची आठवण होईल. नामांकित बैल समीर भैया इस्लामपूर यांचा माणिक, त्या बैलाची आठवण करून देते हे वासरू. तसंच आहे सेम.
हो, सेम तसंच आहे खोंड. आता यात तुम्ही म्हणताय म्हणूनच आम्हाला आज कळलंय की काय ना तसं आहे, पण होईल म्हणजे हा पण खोंड आहे ना चांगलाच घडेल. हा आपला म्हणजे खोंड अगदी जाती गुत्या त्याचा हातपाय सगळं चांगलं आहे, ते जिथले येत आहे कुठं बटा नाही काय नाही, ह्या हिशोबानंच घेतलेला. काय ना नाही जर हा असा पळला तर अवताला उताला असं आपलं कुठं पण इकल आणि अगदी ह्याला आपल्या वळ क्षेत्राला पण चालेल ह्यो. पण ते आता नशिबान आपल्या म्हणा किंवा आपलं खोंड चांगला पळतोय की त्यांना आता जायला तिथं त्यांना असा नाराजच केलं नाही. कारण ह्यानं ज्या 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 वस्त्राच्या गाड्या मारल्या त्या अगदी वस्त्रानं 10 लाखाच्या वर नेलेल्या आहेत त्या. त्यामुळे ते आपलं चांगल्याच पद्धतीने ते आता पळतं.
हा कुठल्या खांदी पळतोय?
हा आता दोन खांद्या आतलाच आहे खोंड. दोन खांद्या आतनं म्हणजे अगदी ओपनची जर गाडी असली तर गाडी असं सोडणं विषय नाही. जेवढे तो असं काय आपली गाडी चिटकल तेवढं मग आपलं हे होतं, चांगलं पळते खोंड.
मित्रांनो चित्तरकडे वळूया. चित्तर उजव्या खांदी पळतोय.
तसं तो आपलं दोन खांदी बाहेरचाच बैल, कारण जेवढ्या बिनजोडला आपण केलं नाही सगळ्या असं आपलं बाहेरनच केलेलं ते बिनजोड.
काय त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य आहे?
नाही, मी तुम्हाला आता म्हणलं नाही, त्याला ज्यावेळेस एखादं उडी तरी ओव्हरटॅक बैल लागला की 100% म्हणायचं की ह्यांना आज आहे ना चांगल्या गाड्या ह्यो ऐकणार असाल मारणार. आणि त्याचं वैशिष्ट्य असं की ज्याला ज्याला आम्ही असा पायऱ्याला फोन केलेला आहे ते बाय चान्स म्हणजे असं काय आपलं गर्व नाही त्या ह्याच्यावरती की काय ना आपलाच बैल लय पळतो किंवा काय, शेवटी हा काय आपल्या चार पायाचा माळ आहे. पण ज्याला ज्याला आपण फोन केले ते ज्यां ज्यांना नाही म्हणले ते बाय चान्स अगदी म्हणजे आपण म्हणतो ना असं आपलं लक बाय चान्स ते कधीतरी आपल्या गाठात गावले ते तेव्हा त्यांना आपल्या आबरू ठेवली, त्यांची गाडी 100 ना 100% त्यांना मारलेली आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्याला नाही म्हणले त्यांना नाही 100% हा म्हणजे आपलं गाडी मारतो का तर मारतोच.
लहानपणीपासून सांभाळ केला त्याचा तुम्ही. त्याचं त्यावेळेस जो ज्यावेळेस तो गाडी मारतो त्यावेळेस असं वाटतं का की बैलानं पारणं फेडलं?
होय, 100%. कारण काय ते लहानपणीच तुम्ही आता फोटो तुम्ही बघाल की तो फोटो असा आहे की आत्ताच आपलं कोणच म्हणणार नाही की हा बैल तो असेल म्हणून. एकदम असं म्हणजे आपला खराब फोटो आता काय आपलं खराब होतो वासरू की जेणेकरून पुढचं त्याच्यात असं काय लक्षण दिसतं असं काय विषय नव्हता. पण एक पहिलं पण आपलं आता होतं संबंध की असं म्हणजे सगळ्यावर चांगलं की अक्षय मोरे असू द्या, ही म्हणजे असं आपलं मैत्रीत हे चांगलं होतं. अगदी अक्षय मोरेंना मी आता बी सांगतो, आता ते काही ऐकाय नाही ती, पण त्यांनी आपल्या तिसऱ्या शर्तीला आपल्याला बलमा ह्याला दिला आणि वासरू पण एवढं आपलं पळत होतं, तिसऱ्या शर्तीला त्याच्यावर म्हणजे असं चांगलं पडलं. आणि देगाव फाटीला हे जे जेवढे आपले बिनजोड झाल्या त्यात एकाच शर्तीला त्याचा असाला मारच नाही त्याला. क्वचित माझ्या हिशोबाने त्याच्या आता 50 ते 60 आता बिनजोड झाले असतील, त्यातले क्वचित एका शर्यत त्याची गेली असेल, ते पण शेजारचा पाहिला नाही म्हणून गेली असेल ना, तर त्याच्या स्वतः जेवल्या असे कधीच गेले नाही शर्यत. बाबा एखाद्याला आपण दिलाय बिनजोडला त्यावेळेस त्याचे असं गेले ना, तर आपण ठरवून अजून एका शर्तीला आपल्याला मारणार त्याचा.
वासरू घेतलं, सुरुवात कशी केली ते?
नाही वासरू असं काय काय आलं, आपलं लॉकडाऊन पडलेलं आणि ते आता पहिले आपल्या घरी जी काय शेतीची बैल होती, तर शेतीची बैल तर होतीच, पण नंतर शेतीची बैल विकली, घरी पण काय नव्हता खोंड बिन एका सांभाळायला, तर आपले वडील म्हणलेले की एखादा आपल्याला खोंड बघ आणि आपण आपलं काही करूया. तर खोंड घेतल्यानंतर ते जो नाद लागला ते काय असा नागतच गेला. कारण त्याच्या पहिल्या शर्तीतच तो ना म्हणजे त्याचं रूप सगळ्यांना दाखवून दिलेलं का पहिल्या नाही, ह्या दुसऱ्या शर्तीला देगावातला एक वायसर म्हणून होता बैल, तर त्यानं म्हणजे देगाव फाटीला इतिहास गाडवायला लागे, त्याची गाडी असं म्हणजे आपलं कोण मारत नव्हतं आणि तसल्या बैलावर ह्यो खालपासून वरपर्यंत हातात पाहायला आला. त्यामुळे सगळ्यांच्या तोंडात ह्या वासरात चांगलं म्हणजे आपलं हे नाव गेलेलं आता बंदीत. आणि देगाव फाटी म्हणजे सहसा अगदी उराटीला पळणं वासरांचं तर त्यावेळेस असंही नव्हतं, काम नव्हतं, पण तिथं म्हणजे आपलं चांगल्या त्यांनी शर्ती केल्या.
किती बिनजोड झाली आणि किती आतापर्यंत फायनल घेतलं तीन फेऱ्यात?
तीन फेऱ्याचे फायनल आता तशा काय सांगू शकत नाही मी, कारण आता मैदान सुरू झाल्यापासून अगदी कोण सांगतं 100-200 तसलं काय नाही, अगदी मी म्हणतो एक आपलं 20 एक फायनल त्यांना घेतले असतील, पण 20 फायनल असे घेतलेत की आपल्याला समाधान देतोय. मग त्यानं काय जायला त्या अड्ड्यातच राहावं ही आपली अपेक्षा नसते. त्यानं आपलं एक ह्यात सगळी पोरा सगळ्यांचं नात तो करतोय, आपल्याला बाद झालं. अगदी दरवर्षी त्यांना पाच दहा फायनल घेतलं बस, आपल्याला काय असे काय लय मोठ्या अपेक्षा नाही त्याच्याकडून की त्यांना आता काय हिंदकेसरीच व्हावं हे व्हावं, तर आपल्याला म्हणजे जेवढं त्यानं आपलं नाव केलंय त्यात आपण असं आपलं समाधान आहे. त्यांना आयुष्यभर बसून जर आपल्या पैसे खाल्लं तर आपल्याला काय त्याची अडचण नाही.
आता ही तुमचा गोटा बघितला आपण सगळा, तुम्ही भरपूर खर्च केला, किती खर्च केला या गोट्याला?
गोट्याला साधारणतः 18-19 लाख रुपये गेले असतील की.
मित्रांनो बघा, बैलांच्यासाठी आणि घोड्यांच्यासाठी त्यांनी फार्म हाऊस बांधला, 18-19 लाख घालवले. एवढे रुपये घालवले तुम्ही, पण त्याच्या कुठनं आशा धरली नाही की रोज मैदान केलं पाहिजे आणि एक नंबर आणला पाहिजे?
नाही, काय की माझ्या वडिलांची शिकवण आहे की तू तू जनावरावरती जर प्रेम केलं तर तुझं कुठेतरी काहीतरी आपलं चांगलंच घडणार आहे. बाबा एखादं वासरू आणलंय आणि आपण व्यापाराला आणतोच, म्हणजे असंच आपल्याकडे वासरू एकाला, मग व्यापाराला आणलंय आणि ते बाबा म्हणजे पळणं म्हणून त्याला खायला घालायचं नाही, असला विषय करायचा नाही की तू असं त्यानं खाऊ दे, पण एक आहे त्यानं खाल्लेलं तुला कधी आपलं वाया करून जाणार नाही. मग त्यांच्या शिकवण असल्यामुळे ते असं म्हणजे आपलं कधी आपण विचार केला नाही की बाबा ह्यातनं आपली इन्कम आहे का, फायदा आहे का, तोटा आहे का, असलं कधी आपण बघितलंच नाही. जे आपलं त्यांनी जे नाव केले, अगदी आपलं घोड्या क्षेत्र असू द्या किंवा आपलं बैलगाडी क्षेत्र असू द्या, त्यांनी नाव केलं ते म्हणजे आता 4 मासात आपल्याला जे वळखते ते आता असं आपलं बैलगाडीचं ह्याच्यात गेलं तर आपल्या ह्याच्यामुळेच वळखते ती. तर त्यामुळे ही नाव करणं हे सहसा अगदी माणसं 60-60 आणि 65-65 लाख रुपये घालवते ते. त्यावेळेस एखादा बैल घेते ते आणि त्यावेळेस मग असं नाव होते. मग आपल्याला किरकोळ पैशात जर ही असली एवढं आपलं त्यांना नाव केलंय तर आपण एवढा पैसे त्यासाठी आपण का खर्च करायचं नाही ते.
बघा मित्रांनो, त्यांनी जसं सांगितलं की त्यानं जीवाचं रान करून आपलं एवढं नाव केलं, चार माणसात इज्जत जी भेटते ती फक्त त्याच्यामुळे भेटते, त्यामुळे त्याला खर्च करायला एवढा कमीच आहे. आता ज्यावेळेस त्याला तुम्ही पायऱ्या करता, आता फायनल झालेले आहेत त्याचे, कसा पायरा बघता की चित्तरला हा जर पायरा केला तर गुलाल भेटल?
त्याचं पायऱ्याचा विषय म्हणजे काय की सहसा पायऱ्याचं नियोजन आपलं रजत पहलवान आहे ते तेच करते ते. आणि पायऱ्या फक्त बघताना आम्ही सगळे एकच बघतोय, खाली बैल मांडा शान असावा, कारण शेजारचा बैल हल्ला की हा बैल आपला उभा राहत नाही आता म्हणजे असं सगळ्यालाच माहिती आहे. आणि पुढच्या विषयाला ह्याला जर आपण तोंड काढणारा बैल असला ते 100% त्यांना चांगल्याची गाडी मारणार का तर मारणारच. अगदी मी गॅरंटी एवढं का बोलतोय का तर हा आपला बैल आहे ना असा शेजारच्याला तोंड काढून देत नाही, ही जी आपल्याला गॅरंटी आहे. त्यामुळे त्याला जर असं तोंड काढणार बैल असला ना, चांगली गाडी अशी गटात असू सीमेत असू, चांगल्या गाडी तो मारणार 100%. क्वचित एखाद्या वेळेस जर बैल आजारी असला तरच बैल आहे ना असं आपलं हे करतो, मागं पडून हे करतो, पळतो, नाही तर 100% आपलं तोंड काढून सगळ्याला पळतो बैल.
आता बैलगाडी क्षेत्रात भरपूर अडचणी असतात, पायऱ्याच्या असतील किंवा ड्रायव्हर असेल, कुठल्या अडचणी आल्या आतापर्यंत?
पायऱ्याची अडचण सगळ्यात मोठी आली, कारण काय बैल गोलात असलं की सगळेजण चटाकतात हो. आपण ज्यावेळेस खरंच म्हणजे आमच्या पोरांना मी का मानतो तर का तर म्हणजे बैल गोलालाच असू नसू त्यासनी काय घेणं देणं नसते, फक्त त्यांचं चित्रावरचं प्रेम. ते म्हणजे कधी गेलोय की बाबा काय नाही बैल आपलं असा गटाला मार खाल्ला की नाराज झाले असं कधीच नाही. त्यांनी तिकडे गट काढू नाही काढू पण त्याच्यावरचं प्रेम लय मोठं आहे यांचं पोरांचं.
आणि साधारणतः एक असं पायऱ्याचं ज्यावेळेस बैल आपलं गोल्लात असतो नाही, ज्यांनी आपलं फोन टाळले ती ती पण 10 वेळा आपल्याला फोन करते ती, काय नाही आपण असं करू, आपण तसं करू. अहो, ज्यावेळेस आपल्याला माहित असतं काय ना आपला बैल पळतो, आपण त्यांना म्हणतो आपली गाडी पळेल, त्यावेळेस त्यांना खरी असं आपलं खरं वाटत नाही. आणि मग नंतर मग कसं होतं, आता आपला स्वभावच नाही की आपल्याला एखाद्याला आपण आपण नाही म्हणू शकतो. आपण सगळ्याला बैल देतो, जरी आपल्या त्यांना टाळलं असलं तरी आपण त्यांना बैल देतो, 100% देतो.
असं का करावं?
काय होय की शेवटी काय चार पायाचा माळा आहे, आज आपल्या घरी आहे, उद्या आपल्या दुसऱ्याच्या घरी 100% असणार आहे. बरं ह्याच्यावरती गर्व करून तुम्ही काय करणार आहे? हा, तुमचं बैलावरती प्रेम आहे ना, तुम्ही ते आपलं दाखवा, पण आपलं गर्व करू नका, असं माझं म्हणणं असतंय.
मित्रांनो बघा, असं जर बैलगाड्या क्षेत्रात जर असं बैलगाडा मालक असतील तर पायऱ्याला अडचणी पण येणार नाहीत. आणि ज्या लोकांनी टाळलं त्यांना पण बैल दिलाय त्यांनी. म्हणजे या क्षेत्रात फक्त माणसं कमवायचीत, बैल दिला नाही म्हणून त्यांना बैल द्यायचा नाही असं काय नाही.
होय, 100% खरं आहे. कारण बैलगाडी क्षेत्र असं आहे की ह्या दोघाव त्या सूर्याला नमस्कार आहे. तुमचा आज पाहिलं तर आज तुमचं नाव आहे. असे कितीतरी दिग्गज आहेत ते की त्यांच्या घरी आज आपलं कोण म्हणजे असं आपलं हिनं बैल नाही पाळलं तर त्यांना कोण अड्ड्यात आलं तर कोण विचारत नाही, अगदी शेजारून गेले का नाही तर त्यांना कोण विचारत नाही. असं आपलं हाय बाय करतात, पण जी जी किंमत असते बैल पाळताना ती नाही. त्यामुळे हे हे आपलं बैलगाडी क्षेत्र आपण सगळ्यांनी समजून घ्यायचं, हे आपलं उगवते सूर्याला फक्त नमस्कार आहे. तुमचा आज बैल पाळला तरच तुम्हाला आज असं आपल्या अड्ड्यात किंमत आहे. तुम्ही म्हणाल की बाबा आज पळली म्हणजे असं कालच्या पुण्या आज चालेल, तर ते काय जमणार नाही. की ह्या बैलगाडी क्षेत्रात आता आपण म्हणतो, आपल्याला माहिती आहे की ह्या बैलानंतर आपल्याला अडचणी येतील, पण आपण बी आता असं करले की म्हणजे आपण आपलं कुणाला नाराजच करत नाही बाबा, काय नाही, फक्त एखादा पैरकाराला फक्त जे असे आपले फोन करते ते त्यांनी फक्त माझं एकच म्हणणं असतं, बाबा तुमचं शेजारचा बैल जर उभा राहिला तर माझा बैल उभा राहतो. त्यामुळे मी सहसा जर बैल उभा राहणार असला तर मी 100% बैल देतो, पण बैल जर शेजारचा उभा राहत नसला त्यांना किती पळते मी त्यांना बैलच देत नाही, कारण आपला बैलच उभा राहत नाही तर.
मित्रांनो आता हे झालं चित्तरचं, त्यांनी सांगितलं वैशिष्ट्य पळाचं असेल किंवा बैलगाडी क्षेत्रात काय काय अडचणी येतात, काय केलं पाहिजे. आता बैलगाडी क्षेत्र म्हणलं तर मित्र आणि टीम वर्क असेल तर बैलगाडी क्षेत्र करू शकतो, एक माणूस करू शकत नाही. कोण कोण आहे टीममध्ये आणि कसे कसे साथ देतात?
आता बघा, आपलं आता डावायची सगळी पोरं आहेत या, रजत असू द्या किंवा हे आपलं रोहन असू द्या, त्यांची टीम आपलं गाणं, परत आमचं हे मावस बंधू आहे ती, परत हे आपल्या गावातले सगळी टीम आहे. आणि मेन म्हणजे तुम्ही म्हटलं ना ड्रायव्हरचं, ड्रायव्हरच्या ह्याच्यात 100% असं झालेलं आहे की त्यांनी म्हणजे आता काय कुणाला नाव ठेवायला नाही ते, पण बैल चर्चेत असला की ड्रायव्हर बस म्हणले की बसते ते, पण बैल जर चर्चेत नसला नाही खऱ्या म्हणजे अगदी असा लोक कोण बसत नाही, आपल्याला टाळते. असं पुढे जर दिसला नाही आपण त्याला फोन केला तर त्यांना आपल्या देखत असायला फोन कट केलेला आहे ते. मग त्यावेळेस इतकं वाईट वाटतं, त्यावेळेस असं वाटतं की आपला आपला हक्काचा ड्रायव्हर असावा.
मित्रांनो त्यांचे ड्रायव्हर आहेत, कारण बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर असेल तरच बैलगाडी आणि बैल मालक किंवा त्यांचा चित्तर दिसतोय तो गुलाल राहू शकतो. आता ड्रायव्हर तुम्ही त्याची गाडी चालवता, सगळ्यात जवळून तुम्ही पाहता त्याला, काय वैशिष्ट्य वाटतं पळाचं?
बैलाचं काय नादच करायचं नाही. आतून तर गाडी कोणाला देतच नाही. बाहेरनं पण तेवढाच पळतो, आतनं पण तेवढाच पळतो. फक्त आम्हाला बैल फक्त खाली मांडा चांगला असताना कोणाची पण गाडी मारणार, कोणाची पण. बैलाचं काही विषयच नाही.
आता किती वर्ष झालं बैलगाडी हाकताय?
आता झालं की त्याला 9 एक वर्ष झालं असेल. लॉकडाऊनच्या आली झालं ना सुरू, बंदी बसणं हाणतोय गाडी.
बंदीपासून ते आपलं गाडी
आता दुसरी पण बैल तुम्ही बऱ्याच हाकले असतील, त्याच्या गाडीवर ज्यावेळेस बसता त्यावेळेस काय वाटतं?
खरं.
ह्याच्या गाडी बसताना म्हणजे काय काय भ्या वाटत नाही, काय वाटत नाही, कारण ह्यो बैल सगळ्यात सोप्पा पळवा. मला तर बैल सोप्पाच पळवायला आहे, बाकीच्यांना मला काय माहित नाही, पण मी पळवताना मला बैल सोप्पाच पळतो, काय बैलाच काही विषय नाही. आणि शहाणा पळतो बैल, असं काही अडचण नाही, काय नाही बैलाची. आणि बैलानं मेन मुद्दा असा स्वतःच्या अंगावर घेऊन गाडी पळतो, दुसऱ्याच्या बैलाला दाबत नाही का काय करत नाही, घेऊन पळतो बैल, त्यामुळे बैलाचा काही विषयच नाही.
आता ह्याच आठवणीतली शर्यत कुठली सांगचाल? चित्तरच्या गाडीवर बसलो आणि ती कायम आठवणीत राहील.
अंगावरची, कारण मी गटाला जरा पडलेलो गाडीवर, सीमेला काय एक चांगलीच गाडी मारली आहे, तिचं काय नाव घेत नाही मी, चांगलीच गाडी मारली आणि 3 नंबर केला फायनल बैलानं मधनं. ती तेवढी शर्यत आठवणीतली राहील माझ्या.
मित्रांनो, ह्या झाल्या चित्तरच्या आठवणी, ड्रायव्हरने त्याचं वैशिष्ट्य सांगितलं. आपण त्यांच्या इथं घोडी पण आहेत, ती घोडी पण बघूया, कारण त्यांना नाद भरपूर दिसतोय, एवढा खर्च केलाय त्यांनी. आता हा घोड्याचा तुम्ही नाद करताय, ही घोडं बघितलं तर आत्ता सध्याच्या काळात कोण नाद करत नाही असला, तुम्ही नाद कसा काय ठेवलाय हा?
घोड्या क्षेत्रात आपलं पहिल्यापासून नाव आहे.
हा.
अगदी म्हणजे अकलूजचे आपलं मोहिते पाटलांची स्पर्धा होते असते ती, त्या महाराष्ट्र चॅम्पियनची असते स्पर्धा ह्याच्यात बाजाराची. तर तिथं जवळजवळ आपल्याला म्हणजे चेतकनं, जे आता तुम्ही म्हणला ना चेतकचा फोटो का लावलाय का नाही, तर त्या चेतकनं सलग 4 वर्ष एक नंबर केलेला होता. मग ती असेल महाराष्ट्र हे आता बैलगाडी क्षेत्र हे नंतर आलं, पण त्यावेळेस आपलं त्यात आपलं घोड्या क्षेत्रामध्ये आपलं म्हणजे असं चांगलं नाव होतं आणि अजून बी आहे, असं काही नाही. फक्त आता स्पर्धा खेळायची आपण बंदच केल्या ती अगदी ह्याच्या आपलं घोड्या स्पर्धा. आता हा राजा आहे, या राजानं जा तिकडे ह्यानं पण कधी आपलं 2 नंबर कधीच नाही या घोड्याचा. ज्या ज्या वेळेस गेला तेव्हा एकच नंबर केलेला. अगदी आता खटावमध्ये आमदार केसरी झाली स्पर्धा, तिथं पण अगदी एकच नंबर केला. तिथं पण मग अगदी अर्धा जिल्ह्यातून असे आपले घोडे आलेले. आणि बैलगाडी क्षेत्र सोपं थोडंफार तरी, पण हे घोड्या क्षेत्र लय अवघड. आणि जो घोडा पळतो त्यालाच ते माहित असतं की नक्की असं आपल्या घोड्यात काय आहे आणि काय नाही, ते सांभाळायला किती ताप आहे किंवा यांचं रोज धुणं खाणं काय.
मित्रांनो, त्याकडे जरा कॅमेरा दाखवा. त्याकडे बघितलं तर सुंदर आणि देखना. कुठल्या जातीचा हा घोडा आहे?
हा तसा आपलं कलरला फुलकार आला आणि पंजाब सिंधीमध्ये हे तसा मोडतो.
आता हा घोडा कशासाठी, आता कशासाठी वापर करतो?
हे आपलं लग्न कार्यासाठीच असते ते घोडे. म्हणजे लग्न कार्यासाठी म्हणजे आपलं चांगलंच म्हणजे त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे असं आपलं जी आपण आपल्या लग्नामध्ये आता नसते ना घोडे, त्यामध्ये त्यांचा उपयोग होतो.
मित्रांनो, मागाशी मी बोललो की सहकारी असतील तर ही क्षेत्र होतं. कोण सहकारी त्याची जर बोलाय इच्छुक असतील तर त्यांनी पण यावं, कारण चित्तरसाठी जी लोक झटते ती काय होतं, या बैलगाडी क्षेत्रात एका माणसाचं काम नसतंय. बैलगाडी क्षेत्र म्हणले की टीमवर्क आला. आता ही बघताय आपण, ही सगळी त्यांची टीम आहे, भरपूर मोठी टीम आहे. यातलं ती पैलवान आहेत कोरेगावचे. पैलवान, काय सांगचाल, एवढी टीम सगळी तुम्हाला साथ देते, चित्तर ग्रुप असेल कोडोलीचा किंवा शेट असतील.
मालक खूप मोठा संयम आहे. मालकानं खूप मोठा संयम बाळगलेला आहे. एवढा बैल इदरा बैल होता शिव बैल, ह्या बैलाला शान करायचं काम ह्या सगळ्या टीमचं आहे. आज ह्यो एवढा ह्या बैल आज तागात कधी एक नंबर मधल्या पायऱ्यात कधी ह्यो बैल पळला नाही. बैल ह्यो दोन मधल्या तीन मधली बैल घेऊन ह्या बैलाने एक मधल्या गाड्या मारलेल्या त्या आत्ता. आणि तसं मग बोलायला गेलं तर पोरांबद्दल बैल गुलाला तर राहिला काय नाही, जरी नाही राहिला तरी ही सगळी पोरं बैलावर कंटिन्यू असते.
बैलगाडी क्षेत्र मित्रांनो काय शिकवतं तर ही शिकवतं की एकमेकास सहाय्य करा आणि मैत्री जपा, संबंध जपले पाहिजेत पैलवान. कारण बैलगाडी क्षेत्राचा खेळच जुन्या लोकांनी अशासाठी तयार केला की माणसं जोडायसाठी आणि सगळी एकत्र यासाठी.
मालक काय विषय, भैयांचा स्वभाव बघायला गेलं तर एकदम म्हणजे रॉयल माणूस आहे भैया. म्हणजे अगदी कुणालाच नाराज कधी करत नाही ती. म्हणजे तुम्ही काही त्यांना म्हणा, काही जरी तुम्ही त्यांना काय तुम्हाला कुठलीही अडचण असू द्या तरी भैया म्हणजे तुम्ही एक फोन केला तरी भैया तुमची म्हणजे लगेच अडचणी करणार. मग त्यामुळे कसं आहे, म्हणजे इथं जी सगळी पोरं आहे ती म्हणजे भैयांचा स्वभाव बघून इथं सगळी पोरं आहे ती. म्हणजे असं की काय नाही की बाबा भैया आता इथं कुणाला, आणि इथं सगळी म्हणजे ती कधीच असं म्हणत नाही ती की मी ह्या बैलाचा मालक आहे किंवा ह्या घोड्याचा मालक आहे. इथं जेवढी सगळी पोरं आहे ती ही सगळी पोरं बैलांचं म्हणा किंवा घोड्यांचं मालक. जरी ह्यातलं समजा कोण एखादा मुलगा म्हटला की बाबा आज बैलाचं नियोजन आपण ह्या बैलावर करायचे त्यावर करायचं, तरी भैया काय म्हणत नाही ती. ड्रायव्हरचं सांगायला गेलं तर अमर ड्रायव्हर, गोरगरिबांचा ड्रायव्हर म्हटलं तर अमर ड्रायव्हर सगळ्यांच्या गाड्या आणतो, कधी कोणाला नाही म्हणत नाही. फक्त मोठ्यांच्या गाडी होती अजून कधी बसायला नाही, फक्त दोन मधल्या गाड्या आणून त्यानं मोठ्या गाड्या मारलेल्या त्या अमर ड्रायव्हर.
मित्रांनो, त्यांनी जसं सांगितलं शेट शेट काय असतं माहिती आहे का, आता बैलगाडी क्षेत्र म्हणले की अपेक्षा असतात. आता काय अपेक्षा आहेत इथून पुढं, कसा पायरा मिळावा आणि कुठली कुठली मैदानं त्यानं मारावी?
नाही का, मी तुम्हाला म्हटलं नाही मागाशी, त्याच्याकडून अशा काही आपल्याला अपेक्षाच नाही की बाबा ह्या बैलांना आता आपल्याला हिंद केसरी व्हावं आणि त्यांना आपलं नाव करावं. हा की आपण त्या निस्वार्थीपणानं आपण त्याला असं आपण सांभाळतोय, सगळं करतोय, ते असं सगळ्याचं प्रेम आहे, त्यामुळे तो 100% आपल्याला कुठं ना कुठं काय ना काय असं आपलं घडवून देतोय. आणि बैल हा पावसाळ्यात थोडासा असा कमी पडतो, पण ज्याकडं ऊन एकदा लागलं म्हटलं ना, अगदी असा जानेवारी महिना ते असं आपलं जून महिना बरं अगदी 6 महिने बैल पडतो, मग सगळ्या चांगल्या गाड्या मारतो. ह्या 6 महिन्यात जर बैलाला बैल जर चांगला गावला की 1 लाख टक्का सांगतो की बैलाला अजून सुद्धा आणि आता जरी असं आपलं एखादा मोठा बैल टाकला तर सहसा त्याची गाडी नाही किती बी चांगली एखादी गटात असू द्या, पण हे जे गाडी बिडी असं आपलं मारणार नाही, काय होणार नाही.
आता एखाद्याला तुमचा जर त्याचा पळ जर बघितला चित्तरचा पायरा पाहिजे असेल तर कसा पायरा पाहिजे आता का पुढच्याला एखादा सर्वसामान्य बैलगाडा मालक त्याला चित्तर पाहिजे?
सर्वसामान्य 100% मी चित्तर देतो, कारण काय आपलं स्वप्न असतं की आपल्याला एक नंबरातला आपल्याला पण बैल भेटावा. मग ती आपल्याला काय देऊ नाही देऊ, पण आपण आपलं 100% आपण सगळ्यांना बैल देतो. फक्त आपल्याला खालच्या सुट्टीला बैल एकदम मांडायला आपल्याला शहाणा लागतो. बाकीचं काम एकदम असं आपलं खालनं तळ्यातनं गाडी गेली की 100% हा असा पुढे गाडी ओढतोय, लावतोय, सगळं करतोय. फक्त खाली मांडायला आपल्याला शहाणा बैल लागतो. आणि काय होतंय, सुट्टी मेकरला पण आपल्याला काय जेवढी आता 4-5 पोरं आहेत तेवढंच करते ते, अगदी विपुल शेट असू द्या किंवा हे रजत असू द्या आणि आमचं हे ते बंधुराज आदित्य काटे तेच हे करते, हे आपलं सोन्या, तर ह्या ना चौघा जणांना असा सुट्टी करते ती. कारण आता सुट्टी मेकर 100 असते ते, पण आपलं बैल आहे ना फक्त आपल्या घरच्या माणसांनाच फक्त हे करतो, असं म्हणजे आपलं हे करून सोडून देतो बैल.
मग ह्या बैलगाडी क्षेत्रानं काय शिकवलं, ह्यात पडलो आणि ह्या गोष्टी शिकलो?
बैलगाडी क्षेत्रात ते काय की मी आता तुम्हाला मागाशी म्हणलो नाही, बैलगाडी क्षेत्र फक्त उगत सूर्याला नमस्कार आहे. हा तुम्ही माणूस की कमवा, सगळं करा, पण माणसं जरी तुम्हाला आज बैल दिला, आपण मी मस्त म्हणतोय आत्ता की एखादा वासरू असू द्या काय असू द्या, आपण 100% बैल देतोय. वासरवाले पण काय करते ते आपल्या बैलाचे असं आपलं काय पायरी म्हणून उपयोग करते ते, आपल्या बैलावर राहून ती असं आपलं हे काय आपलं गुल्लात राहते ते. नंतर आपण जरी म्हणलं एखाद्या मैदानाला काय ना आपली गाडी आणतो, ती आपल्याला धक्का देते ते. त्यावेळेस मग असं वाटतं की आपण थोडंसं म्हणजे आपण सगळ्यांना बैल देतो, आपण चुकतोय काय कुठेतरी.
बघा मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रात आपल्याला गोष्टी शिकायला भेटतात, पण ह्या नंदीकडे बघताय आपण, ह्या नंदीने आपल्याला एवढं शिकवलं की माणसं जोडा आणि बैलगाडी क्षेत्राची परंपरा आपली जुनी आहे ती टिकवून ठेवा.